नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे YBD Academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, धुळे या ठिकाणी वनरक्षक भरतीसाठी मैदानी चाचणीसाठी या ठिकाणी नंतर बोलवण्यात येणार आहे, परंतु मैदानी चाचणी नंतर होईल. परंतु पहिल्यांदा या ठिकाणी तुमची कागदपत्र पडताळणी आणि शारीरिक मोजमापसाठी या ठिकाणी तारीख जाहीर झालेली आहे आणि यादी देखील जाहीर झालेली आहे. त्यासाठी आजचा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओमार्फत भेटणार आहे. तर मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्ही या ठिकाणी बघू शकता स्क्रीनवरती काय आहे, तर स्क्रीन बघू शकता हे वेळापत्रक या ठिकाणी आज प्रसिद्ध करण्यात, आज काल प्रसिद्ध तयार करण्यात आलेले आहे, परंतु या ठिकाणी 19 तारखेला आज प्रसिद्ध करण्यात आलेले आहे, 18 तारखेला बनवण्यात आलेले आहे. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. विषय काय देण्यात आलेला आहे, वन विभागातील वनरक्षक गट क भरती प्रक्रिया सन 2023 उमेदवारांचे कागदपत्र तपासणी, शारीरिक मोजमाप याबाबतचे वेळापत्रक वन विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्याबाबत हे या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. तर हे कधीपासून कधीपर्यंत होणार आहे, तर तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. 45% या ठिकाणी 120च्या 45% म्हणजेच 54 गुण असणारे सर्व विद्यार्थी ग्राउंडसाठी क्वालिफाय असणार आहे. त्यासाठी तुम्ही कागदपत्र तपासणीसाठी तुम्ही सर्वजण या ठिकाणी तुम्ही हे आहात, तुम्ही पात्र आहात. तर हे तुमचे ग्राउंड कधीपासून कधीपर्यंत होणार आहे, तर तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. 21/1/2024 ते 21/1/2024 ते 24/1/2024, म्हणजे या ठिकाणी बघू शकता किती 21, 22, 23, 24 म्हणजे 4च दिवस तुमच्या या ठिकाणी हे क्वालिफिकेशन चालणार आहे, तुमची पडताळणी चालणार आहे, शारीरिक मोजमाप आणि कागदपत्र तपासणी. तर मित्रांनो, ही कागदपत्र लिस्ट आणि ही संपूर्ण विद्यार्थ्यांची लिस्ट तुम्हाला आपल्या YBD Academy या टेलिग्राम ग्रुपवरती भेटून जाईल. स्क्रीनवरती तुम्ही खाली बघू शकता धुळ्याचे या ठिकाणी अशा प्रकारे टाईमटेबल जाहीर करण्यात आलेले आहे. या ठिकाणी तुमचा नंबर देण्यात आलेला आहे, या ठिकाणी नाव दिले आहे, या ठिकाणी जेंडर मेल फिमेल दिलेले आहे, कॅटेगरी दिलेले आहे, तर या ठिकाणी गुण देण्यात आलेले आहे. आणि तुमच्या या ठिकाणी बघू शकता तुमचे या ठिकाणी काय दिलेले आहे, तर तारीख दिलेली आहे. तुमची तारीख, तुमचे नाव बघायचे या ठिकाणी आणि तुमचे नाव पुढे बघून कोणत्या तारखेला आणि किती वाजता तुमच्या या ठिकाणी कागदपत्र तपासणी आणि या ठिकाणी तुमची शारीरिक मोजमाप आहे बघून घ्यायचे आहे. हा टेलिग्राम ग्रुप, हा PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती भेटून जाईल. सर्वांनी अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी आपल्या YBD Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा.